सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदर्श राजू चव्हाण. आज मी तुम्हाला माणसाला माणूसपण मिळवून देणाऱ्या एक अलौकिक व्यक्तीबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते म्हणजे भारतीय संविधानाचे आत्मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज मी वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझ्या भाषणाचे विषय आहे भारतीय लोकशाही संविधान व आजचे आव्हान. मित्रांनो, 26 नोव्हेंबर 1942 रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आला, म्हणून हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित आहे. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसांचा कालावधी लागला. आपल्या भारतीय संविधानामध्ये 448 कलमे, 12 अनुसूची व 118 विभाग आहेत. तसेच आपले संविधान एक विधिवत दस्तावेज नसून ते एक महत्त्वपूर्ण साधन आहे, ज्यात समाजाच्या सर्व घटकांचे स्वातंत्र्य सुरक्षित राखत जाती, वंश, क्षेत्र व भाषांच्या आधारे भेदभाव न करता प्रत्येक भारतीय नागरिकाला समतेचा अधिकार देते व राष्ट्राला प्रगतीच्या व समृद्धीच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा दृढ निर्धार करते. आतापर्यंत आपण संविधानाच्या वाटचालीने गेल्या 7 दशकात अनेक आघाड्यांवर यश प्राप्त केले. मतदारांची विशाल संख्या आणि निरंतर निवडणुका होत असूनही आपली लोकशाही कधीही अस्थिर झाली नाही. या उलट निवडणुकांच्या यशस्वी आयोजनातून आपल्या संसदीय लोकशाहीने काळाच्या कसोटीवर स्वतःला सिद्ध केले. संविधानाद्वारे राज्याचे तिन्ही घटक अर्थात विधिमंडळी, कार्यपालिका आणि न्यायपालिका आपल्या क्षेत्रात वेगळे, विशिष्ट आणि सार्वभौम ठेवले आहे, जेणेकरून ते एकमेकांच्या अधिकार क्षेत्रात अतिक्रमण करणार नाही. भारताच्या लोकशाही व्यवस्थेत संसद हे सर्वोच्च आहे, मात्र तिच्याही काही मर्यादा आहेत. संविधान सुधारणा करण्यासाठी ताकद ही फक्त संसदेकडे आहे, मात्र ती तिच्या मूळ स्वरूपात कुठलाही बदल करू शकत नाही. स्वीकार केल्यापासून आतापर्यंत आपल्या संविधानात आवश्यकतेनुसार 100हून अधिक बदल करण्यात आले आहे. अशा प्रकारे सध्या आपले संविधान नागरिकांना 6 मूलभूत हक्क प्रदान करते, ज्यात समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरोधात, धार्मिक स्वातंत्र्यात व सांस्कृतिक आणि शिक्षण संबंधी अशा वेगवेगळ्या अधिकार प्राप्त करत आहे. आज भारतासमोर जी आव्हाने उभी आहेत आणि जी उत्तुंग उद्दिष्ट घेऊन भारतीय नागरिक वाटचाल करत आहे आणि ज्याची मागणी आहे की भारतीय नागरिकांना आपले कर्तव्याच्या भावनांची जाणीव असायला पाहिजे. 21वे शतक जर भारताचे शतक बनवायचे असेल, 21वे शतक जर भारताचे शतक बनवायचे असेल तर भारतातील प्रत्येक नागरिकाला पुढे घेऊन जाण्यासाठी कर्तव्य भावनेने काम करायला हवे. शेवटी मी एवढेच म्हणेन, चला चला संविधान बळकट करूया, देशाला मजबूत बनवूया. चला संविधान बळकट करूया, देशाला मजबूत बनवूया. माझे संविधान माझा अभिमान, माझे संविधान माझा अभिमान. वाढवले त्याने जगती आमुची शान, वाढवली त्याने जगती आमुची शान. प्रत्येक भारतीय नागरिकाला हक्क दिले समान, प्रत्येक भारतीय नागरिकाला हक्क दिले समान. माझे संविधान, माझे संविधान माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण. अशा या महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे कोटी कोटी वंदन. जय भीम. धन्यवाद.